ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भिवापूर शहर आणि तालुका गणेश उत्सव मंडळ, पोलीस स्टेशन भिवापूर, भिवापूर महाविद्यालय, भिवापूर राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, पोलीस पाटील संघटना, भिवापूर तालुका पत्रकार संघ, शांतता समिती तसेच आजी माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सकाळी करण्यात आलं होतं. या शिबिरात दोनशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले सामाजिक दायित्व जपलं आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जोबी जॉर्ज, जीवनज्योती ब्लड बँक नागपूरचे डॉक्टर अभिजित माणकर, आशिष चौधरी, प्रशांत बारई तसेच किशोर खोब्रागडे, सरोज पवनीकर, सिमरन जोसेफ आणि त्यांची चमू, ठाणेदार जयप्रकाश रामपाल निर्मल तसेच संपूर्ण पोलीस कर्मचारी, होमगार्ड सैनिक, doctor Motiraj Chavan, doctor Madhukar Nandanwar, doctor Sunil Shinde, doctor Aditya Sarve, doctor Mangesh Kadu, Sharad Mire आदी या ठिकाणी उपस्थित होते. शिबिरामध्ये तालुक्यातील सर्व गणेश उत्सव मंडळांचे युवा वर्ग, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, तालुका पत्रकार संघाचे सदस्य आणि विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवलाय. शिबिरादरम्यान माजी आमदार सुधीर पारवे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. तसेच भिवापूर तालुक्यातील विविध संघटनेनं शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत.
आज आपले भिवापूर तालुका जे गणेश मंडळ आहे आणि आपल्या ग्रामीण भागात एक गणेश मंडळ आहे, तसं आपली शांतता समिती, आपले पदाधिकारी आणि भिवापूर महाविद्यालय, N C C, N S S या सर्वांचे वतीने संयुक्तरित्या एक मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आंदोलन आयोजन आज भिवापूर महाविद्यालय येथे करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आज आपल्या भिवापूरचे सर्व शिक्षक, आमचे भाऊ आणि सर्व आपले निवृत्त अधिकारी सर्व इथे अवेलेबल आहे आणि मी सर्वांना या उद्देशाने आजच्या प्रायोजनासाठी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने इथे यावं आणि रक्तदान शिबिर रक्तदान करून एक या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा. Thank you.
आहे. तर मी सर्व आमच्या पक्षातील, भारतीय जनता पार्टीतील सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना, व्यापारी संघटनातील सर्व माझ्या मित्रांना एक आवाहन करतो की त्यांनी आजच्या या रक्तदानाच्या कार्यक्रमाला सर्वांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावे आणि एक चांगलं कार्य, एक उत्स्फूर्त कार्य समाजासाठी एक आदर्श म्हणून निर्माण करावं. मी निर्मल सरांच्या माध्यमातून हे जे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि भिवापूर महाविद्यालयाचे प्राचार्य जाट सर, शिंदे सर यांच्या माध्यमातून जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि एक चांगलं कार्यक्रम आयोजन केलं त्याबद्दल सर्वांच्या.
उत्सव मंडळ, भिवापूर महाविद्यालय, N C C, N S S आणि भिवापूर महाविद्यालयातील आजी माजी विद्यार्थी संघटना, तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भिवापूर महाविद्यालयामध्ये आज अतिशय एका स्तुत्य सामाजिक उपक्रम रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोज आयोज आयोजन केलेलं आहे. या आयोजनाप्रसंगी भिवापूर पोलीस स्टेशनचे सुद्धा या ठिकाणी मोलाचं सहकार्य आपल्याला लाभत आहे. या ठिकाणी मी समस्त भिवापूरवासियांना या ठिकाणी आवाहन करेल की आजच्या या रक्तदान शिबिराला जास्तीत जास्त युवकांनी आणि महिलांनी रक्तदान शिबिर करून हे शिबिर यशस्वी करावे. या शिबिरासाठी मी महाविद्यालयाच्या वतीने, राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.